तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवूया करंजी चाट. तर मोदक खाऊन बोर झाले असाल तर अशी चटकदार, चटपटीत, छान आंबट गोड तिखट अशी चाट आपल्याला खायला नक्कीच आवडेल आणि खूप सोप्या पद्धतीने ही आपण करंजी चाट बनविणार आहोत. एकदम नवीन पद्धतीची चाट आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. चला तर मग लगेचच वेळ वाया न घालवता बनवूया चटकदार अशी चटपटी करंजी चाट. आणि यासोबतच वेगवेगळ्या चटण्यासुद्धा इथे मी चाटवरती टाकलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे आपली जी चाट आहे एकदम छान अशी मस्त चटकदार होणार. तर हे बघा, छान अशी चटपटी चाट तयार आहे. तर हे बघा, सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, हे बघा 4 आलू मी उकडून घेतलेले आहेत आणि आता छोट्या खलबत्त्यामध्ये मी अद्रक आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या साधारणतः छान अशा ठेचून घेत आहे. हिरव्या मिरच्या आणि अद्रक तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण ठेचलेलं जे आहे ना अद्रक आणि हिरव्या मिरच्या याची टेस्ट छान वाटते फोडणीमध्ये. तर आता मी हे छान असं ठेचून घेत आहे आणि हे बघा ठेचून घेतलेलं आहे हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता कढईमध्ये थोडं तेल गरम केलेलं आहे, यामध्ये मी आता टाकत आहे कढीपत्ता आणि ठेचलेलं हिरव्या मिरच्या आणि अद्रक, अर्धा छोटा चम्मच जिरा, हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडीशी हळद, चवीनुसार थोडं मीठ आणि अर्धा छोटा चम्मच धण्याची पावडर, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला. आणि यामध्ये तिखट आपण टाकायचं नाही आहे कारण आपण हिरव्या मिरच्या इथे टाकलेल्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. तुम्ही या मसाल्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा तुम्हाला आंबट आवडत असल्यास टाकू शकता. आता हे उकडलेले आलू छान यामध्ये टाकून द्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं. तर मंद आचेवर आपण हे साधारणतः 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊया. फार जास्त वेळ याला शिजवण्याची गरज नाही कारण आलू उकडलेलेच आहेत. तर आपल्या करंजीमध्ये भरण्याचा जो मसाला आहे आपला रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. हे बघा, आता आपण गॅस बंद करून द्यायचा आणि आता करंजीकरिता आपण कवरिंग करता पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक छोटी वाटी आणि यामध्ये टाकत आहे मी अर्धा छोटी वाटी रवा आणि 3 ते 4 छोटे चम्मच तूप आहे गरम केलेलं. हे पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आता मी मीठ फार कमी स्वयंपाकात वापरते, त्यामुळे या पिठामध्ये मी मीठ टाकत नाही आहे. जर तुम्ही पोळ्या वगैरे करताना मीठ टाकत असाल तर या पिठामध्ये सुद्धा थोडं चिमूटभर मीठ टाकून घ्या. आता यामध्ये थोडं पाणी टाकून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. थोडं कडकच ठेवायचं आहे आपल्याला पीठ, एकदम नरम भिजवायचं नाही आहे. तर हे बघा पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण एक छोटा गोळा घेऊया आणि पुरी लाटून घेऊया. पुरीच्या आकाराची पोळी थोडी मोठी लाटून घ्यायची. यामध्ये तुम्ही कोरडं पीठसुद्धा लावू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता लाटताना. मी आता तेल लावून ही पोळी जी आहे लाटून घेत आहे. थोडी जाडसरच ठेवायची, एकदम पातळ आणि एकदम जाडही नको, म्हणजे मीडियम साधारणतः याची जाडी ठेवायची. हे बघा माझ्याकडे आता अशा प्रकारे करंजीचा साचा आहे, त्यावर आता आपण ही पोळी छान सेट करून घेऊया. हे बघा, आणि हे जे मिश्रण आहे आपण तयार केलं होतं आलूचं मसाला, तो यामध्ये भरायचा आहे. हे बघा स्टफिंग, तर यामध्ये जेवढं स्टफिंग मावेल तेवढं त्या हिशोबाने भरायचं. आणि त्यानंतर हे बघा आपली करंजी अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि हे बघा साईडने जे एक्स्ट्रा आपली पोळी जी आहे ती काढून घ्यायची. अशा प्रकारे छान अशी सेट करून घेऊया आणि थोडं प्रेस करून घ्यायचं आणि छान हे पॅक करून घ्यायची ही करंजी. हे बघा अशा प्रकारे हाताने थोडं साईडने प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण करंज्या ज्या आहेत तयार करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला बघताना वाटत असेल की खूप वेळ लागतो या करंज्या बनवायला वगैरे, पण फार जास्त वेळ लागत नाही. मसाला केल्यानंतर पटकन पीठ भिजवून आपल्या ह्या करंज्या ज्या आहेत फटाफट तयार होतात. हे बघा करंज्या सगळ्या तयारसुद्धा झाल्या. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालं. आता गरम तेलामध्ये छान या आपण करंज्या ज्या आहेत ना तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा करंज्या तळून सुद्धा झालेल्या आहेत. संपूर्ण करंज्या आपण अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत.
बाकीच्या करंज्यासुद्धा तळून घेऊया. तर हे बघा, संपूर्ण करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. चला आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया.
कसा घेते रे?
हे बघा अशा प्रकारे. आणि या करंजीवरती आता सर्वात प्रथम मी टाकत आहे हिरव्या मिरचीची चटणी. आता तुम्ही किती तिखट खाता त्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे लहान मुलांसाठी बनवत असाल चाट तर थोडी कमी टाकायची आणि जर तुम्हाला खूप झणझणीत आवडत असेल तर जास्त टाकायची. त्यानंतर मी यावरती टाकत आहे बघा चिंच गुळाची चटणी. आणि चिंच गुळाची ही जी चटणी आहे ना, याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. जर तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ही रेसिपी नक्कीच बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर चिंच गुळाची ही चटणी मी यावर टाकलेली आहे. आता थोडेसे बारीक शेव जे आहे यावरती आपण टाकूया. त्यानंतर यावरती आपण टाकूया थोडीशी दही. ही गोड दही आहे. तर या चाटवरती तुम्हाला जर कांदे किंवा मग टमाटरसुद्धा आवडत असल्यास तुम्ही ते सुद्धा यावरती छोटं छोटं बारीक कापून टाकू शकता. तर हे बघा, वरून आणखी थोडं मी शेव टाकत आहे आणि थोडीशी वरून गार्निशिंग करता चिंच गुळाची चटणी. तर हे बघा, चाट आपली एकदम तयार झालेली आहे. एकदम ठेल्यावर मिळते ना अगदी तशीच चाट इथे तयार झालेली आहे. घरच्या घरी आपण मस्त अशी चाट तयार केलेली आहे. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ही चाट रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय.